भाग्यवान लोकांकडे असतात या तीन गोष्टी. तर चला मग जाणून घेऊया, तुम्ही पण भाग्यवान आहात का? आचार्य चाणक्य यांना आपण सर्वजण एक महान अर्थशास्त्र म्हणून ओळखतो. मात्र यासोबतच ते एक कुशल रणनीतिकार आणि मुत्सद्दी देखील होते. त्यांच्या विचारणीय आणि नैतिक सल्ल्यांची चर्चा तेव्हापासून आजपर्यंत केली जाते. आचार्य चाणक्यांची लिहिलेल्या नीतिशास्त्रात त्यांनी मानवी जीवनातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर आपले विचार मांडलेत. असे मानलं जातं की जो कोणी आचार्य चाणक्याची दाखवलेल्या मार्गावर चालतो त्यांना आनंदी, समाधानी आणि यशस्वी जीवन जगण्याचे प्रोत्साहन मिळतात. आचार्य चाणक्य यांनीही पुनर्जन्म सारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. होय, आचार्य चाणक्यांनीही आपल्या नीतिशास्त्रात पुनर्जन्माची माहिती दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का? चला मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आचार्य चाणक्यांचा असा विश्वास होता की प्रत्येक व्यक्ती आपल्या कर्माच्या जोरावर जीवनात यशस्वी किंवा अपयशी ठरतो. मात्र त्याला त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार सुख मिळतं आणि या कर्माच्या आधारे तो सर्व सुख सुविधासह गोष्टी करण्यासह समर्थ असतो, ज्यामुळे त्यांना आनंद मिळतो. चाणक्य नीतीनुसार आपणास पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख मिळतं, मात्र हा आनंद त्यांना त्यांच्या मेहनतीनंतर मिळतो. कोण आहेत हे पृथ्वीवर स्वर्गासारखे जीवन जगतात? चांगले अन्न, निरोगी व्यक्ती. आचार्य चाणक्य मानतात की ज्याला चांगले अन्न मिळते त्यापेक्षा जास्त भाग्यवान कोणीही नाही. यासोबतच चांगले अन्न मिळण्याची आणि ते पचवण्याची क्षमता असते हे चांगल्या कर्माचे लक्षण आहेत. आचार्य चाणक्याच्या शब्दात सांगितलेले झाले की तर जो माणूस निरोगी जीवनात जगतो तो त्याच्या मागील जन्मी केलेल्या कर्माचे फळ भोगत असतो असे समजावे. हे जीवन एक वरदान असतं या लोकांसाठी. सुंदर आणि समृद्ध पत्नी. आचार्य चाणक्य म्हणतात की ज्या पुरुषाला जीवनासाठी म्हणून एक सुंदर पत्नी मिळतात, पुरुषापेक्षा कोणतीही भाग्यवान नाही, कारण चरित्र्यावर सदृढ आणि सुंदर स्त्री या मार्गात जन्माच्या कर्मावर आधारित असतो प्राप्त केले. याबाबत आचार्य चाणक्य म्हणतात की एखाद्याला सुंदर स्त्री मिळू शकते, पण तिच्यासोबत चांगले चरित्र आणि असते ही मोठी गोष्ट आहे. पृथ्वीवर श्रीमंत असतात. आपल्या नीतिशास्त्रात सांगितले की जो माणूस श्रीमंत आहे तो या युगातही भाग्यवान आहे. याउलट जर तुम्ही श्रीमंत होण्यासोबतच परोपकारही करत असाल तर ते तुमच्या सध्याच्या जन्माचे काही तर तुमच्या मागील जन्माचे फळ आहे. आणि ही व्यक्ती चांगली कर्म करते त्याला पृथ्वीवर सर्व प्रकारचे सुख मिळते आणि त्याला सर्व सुख मिळाले तर त्याला पृथ्वीवरचे सुख स्वर्गासारखे आहे असं मानलं जातं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.